आज दिनांक 30 जून 2025 रोजी राष्ट्रीय आरोग्य अभियान कंत्राटी कर्मचारी अकोला तसेच Maharashtra एकत्रीकरण समिती यांच्या वतीने आम्ही एक लक्षवेधी आंदोलन केलं आहे. यामध्ये आमच्या प्रमुख मागण्या आहेत की शासनानं 14 मार्च 2024 रोजी जो समायोजनाचा GR काढला होता त्याची अद्याप पूर्ण प्रक्रिया अजूनही शासनाने पूर्ण केलं नाही. केवळ ड्रायव्हर आणि क्लास 4 यांच्या समायोजनाच्या यादी प्रसिद्ध केल्या आणि त्यांची सिलेक्शन केलेलं आहे, पण अन्य जे कॅडर आहेत यांची समायोजनाची प्रक्रिया अजूनही प्रलंबित आहे. तेव्हा ती शासनाने आम्हाला त्याचा कार्यक्रम लेखी स्वरूपामध्ये द्यावा. तसेच इतर जे कंत्राटी कर्मचारी 10 वर्षाच्या खाली आहेत त्यांना समान काम समान वेतन व अन्य मागण्या ताबडतोब शासनाने पूर्ण कराव्या ही विनंती आहे. त्यासाठी आम्ही एक लक्षवेधी आंदोलन सुरू केलेलं आहे. विशेष म्हणजे सर्व कंत्राटी कर्मचारी Maharashtra यांचा एक तांत्रिक खंड आहे, त्याचं औचित्य साधून आम्ही आज माननीय जिल्हाधिकारी कार्यालय अकोला तसेच माननीय CO madam यांना सुद्धा आम्ही एक संघटनेच्या वतीने निवेदन दिले आहे.